चला तर मंडळी, पाहुण्यांनी घरी येताना ना भरपूर पेढे घेऊन आलेले आणि त्यातीलच काही पेढे या ठिकाणी शिल्लक राहिलेले. आता पेढा म्हटलं की जास्त काळ तो टिकत नाही, लगेच खराब होतात. म्हणून या पेढ्यापासून ना भन्नाट रेसिपी तयार करणार आहोत. एका प्लेटमध्ये हे पेढे काढून घेतले, मोजून घेतले, बरोबर पंधरा पेढे होते. आता हे पेढे हातानेच अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचे आहेत, जेणेकरून याचा पूर्ण भुगा आपण तयार करून घेणार आहोत. आता बघा, सर्व पेढे हातानेच अशा पद्धतीने कुस्करून घेतले, बारीक करून घेतले. आता यामध्ये ना वेलदोडे घालून घेणार आहोत. चार ते पाच वेलदोडे बारीक कुटून घेतलेले ते यामध्ये घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी जायफळही घालू शकता. आता हे आपले सारण बनवून तयार झालेले आहे. चपातीसाठीची कणिक या ठिकाणी मी मळून घेतलेली होती. थोडंसं तेल लावायचं, कणिक ही मर्दून घ्यायची आहे. कणिक मर्दून झाली की चपातीपेक्षा छोटा गोळा घ्यायचा, हातावरती थोडंसं पीठ लावायचं आणि त्याची पारी तयार करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने पोळ्याला आपण पारी तयार करतो ना, त्या पद्धतीने या ठिकाणी पारी तयार करून घ्यायची आहे. बघा, पिठामध्ये मी गोळा बुडवून घेते आणि पारी तयार करून घेते. यामध्ये आपण जे बारीक वाटण करून पेढ्यांचे मिश्रण आहे ते भरून घेणार आहोत आणि याच्यात आपण लाटी लाटून घेणार आहोत. तयार केलेला गोळा हातावरती आपल्याला अशा पद्धतीने दाबून घ्यायचा आहे. दुसराही गोळा आपण त्याच पद्धतीने भरून घेणार आहोत. पिठामध्ये गोळा बुडवून घ्यायचा. आता या ठिकाणी तळव्याने किंवा बोटाने आपल्याला हा गोळा दाबून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोळा दाबल्याने ना आतील सारण सर्वत्र पसरले जाते. आता लाटण्याने हलक्याशा हाताने आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी जाडसरही नाही किंवा अगदी पातळही नाही आहे. छोट्या छोट्या या ठिकाणी ना पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तवा गरम झाला की यावरती थोडंसं तूप मी घालून घेतलेलं आहे आणि यावरती आपण लाटून घेतलेली लाटी घालायची आहे. छानपैकी बबल्स बघा यायला लागलेले आहेत पोळीला. उलटून घ्यायची, दुसऱ्या बाजूनी तूप लावून घ्यायचं. टम्म अशा ह्या खव्याच्या पोळ्यांना फुगून तयार होतात आणि खायलाही एक नंबर लागतात. बघा, पेढ्यापासून आपण ह्या खव्याच्या पोळ्या बनवून तयार केलेल्या आहेत. एक आणि एक पोळी या ठिकाणी टम्म अशी फुगली गेलेली आहे आणि खायलाही तेवढी छान झालेली आहे. वाटणार नाही की आपण ही पेढ्यापासून पोळी तयार करून घेतलेली आहे. आता तुम्हाला एक पोळी मी तोडून दाखवते. पूर्णपणे आतून सारण भरले गेलेले आहे. बघा, एक पोळी तोडल्यानंतर पूर्ण आतपर्यंत खव्याचे मिश्रण पसरले गेलेले आहे. चला मग, रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा.